हां सर, शिवजयंतीबद्दल सांगा काही.
सर्वप्रथम सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. शिवजयंती म्हणजे एक उत्सव नाही, एक सण आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी नाही तर देशासाठी. शिवजयंतीनिमित्त मागील 7 वर्षापासून हे 8वं वर्ष आहे. जय शिवराय जय भीमराय फाउंडेशनच्या माध्यमातून शिवजयंती ही मोठ्या उत्सवात व दणक्यात साजरी करण्यात येते. शिवजयंतीनिमित्त जय शिवराय जय भीमराय फाउंडेशन हे गेल्या 7 वर्षापासून येणाऱ्या शिवभक्तांसाठी पुलाव वाटप असेल, पाणी बॉटल वाटप असेल, तसेच विविध सामाजिक उपक्रम घेऊन शिवजयंती ही आम्ही साजरी करत असतो. व हा स्टेज शिवाजी महाराज व बाबासाहेबांच्या विचाराचा स्टेज आहे. तिथून आम्ही प्रबोधनाचं कामही करत असतो. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही ही सामाजिक चळवळ उभा केली आहे आणि ही कायम अशीच चालू राहील, एवढंच मी सांगतो.
हां सर.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना शिवजयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. शिवजयंती म्हणजे एक जयंती नसून एक सण आहे. संपूर्ण देशभरात अतिशय उत्साहाने शिवजयंती आज साजरी केली जाते. तसेच आम्हीसुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये धनंजय भाऊच्या नेतृत्वामध्ये मागील 7 वर्षापासून ही शिवजयंती साजरी करत आहे, ज्यात वेगवेगळे कार्यक्रम होतात. तसेच यावर्षीसुद्धा आम्ही अधिक उत्साहाने, अधिक जोमाने हा कार्यक्रम आयोजित केला आहे, ज्यामध्ये विविध आम्ही कार्यक्रम ठेवले आहे, जसं आहे की भोजन वाटप, मल्लखांब आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रम. शिवजयंती म्हणजे अधिक उत्साह आणि ऊर्जा देऊन जाणारा एक जयंती आहे. त्यात आपण बघतो की जसं जसं नवीन नवीन शिवजयंतीचे आपण वर्ष करत आहोत, तरुणांमध्ये अधिक उत्साह, अधिक संचार दिसून येत आहे आणि तसेच शिवाजी महाराजांची संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती दाखवण्यात आपले तरुण आजकाल खूप सहभाग घेत आहे आणि ही संस्कृती आपल्याला महाराष्ट्रभर तसेच संपूर्ण राज्यभर पसरायची आहे. त्यामुळे आपण आलात, आपले खूप धन्यवाद. तसेच येणाऱ्या सर्व सर्व नागरिकांचे आम्ही स्वागत करतो. असेच सहकार्य तुम्ही आम्हाला राहू द्या. खूप खूप धन्यवाद. शिवाजी महाराज की जय. Thank you.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा जय. भवानी, जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. भवानी, जय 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 भवानी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.